aaikuthekykarte मध्ये मी पहिले चार महिने काम केलं आणि कोविड आला.
हा.
आता कोविड आला म्हणजे तो इतका, मी तर आधीच रुवानविषयी खूप पॉझिटिव्ह होते.
हा. हा.
मिलिंद गवळी मला आजही आजही म्हणतात की तू पंधरा दिवस आधी सांगितलं होतं लॉकडाऊन होणार आहे, की चायनामध्ये हा आजार आलाय, प्लीज तुम्ही सगळे काळजी घ्या.
हा हा. हा.
आणि कोविड आला.
हा.
कोविड नंतर आता रुवान हार्डली दोन वर्षांचा होता आणि तो मला चिकटूनच झोपायचा.
हा. हा.
म्हणजे माझं पहिलं फिअर तिथे सुरू झालं की मी सेटवर जाऊ ऐंशी लोकांमध्ये आणि मी जर चुकून इन्फेक्शन घेऊन आले त्या तर तर त्याचं काय होणार, ते बाळ तर घराबाहेर पण जात नाही बिचारं, ते तर जेलमध्ये आणि मी बाहेरून इन्फेक्शन घेऊन यायचं.
हा. ते हा. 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 हा.
कोविडमध्ये मेड्स बंद झाल्या, म्हणजे कुक नाही येणार, सो मला कुक पण करायचं होतं.
हा. हा.
एक वेळ अशी आली की दहिसर चेकनाका बंद होईल, मलाडवरून जायचे मी, सो मग तुम्ही सेटवर राहू शकता का? म्हटलं अरे सेटवर राहिलं तर दोन वर्षाच्या मुलाचं काय व्हायचं, आणि तिथे कोणी कुक करायला पण नाहीये, काळजी घ्यायला पण नाहीये.
हा.
तर माझं असं झालं की तीन वर्षाचा ब्रेक घेतला होता ह्याच्यासाठी आणि मी त्याची केअर माझं पहिली प्रायोरिटी असायला हवी.
आणि
सो मी त्या सिरियलमधून EXIT घेतली आणि मला खूप लोकांनी म्हणजे शिव्या पण दिल्या, कारण की लोक कनेक्ट झाले होते. क्या करू अब, आई कुठे काय करते, सिरियलचं नावच आहे आई कुठे काय करते. तर ती I think माझ्यातली आई जास्त स्ट्रॉंग झाली आणि तिने ते एवढा भारी एवढा छान सिरियल सोडलं.